बातमी राजकीय विश्वातून. आगामी पालिकेच्या तोंडावर महाविकास आघाडी फुटण्याची शक्यता आहे, कारण महाविकास आघाडी युती संदर्भात ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी एक मोठं विधान केलंय. मनपा निवडणुकांसाठी महाविकास आघाडी इंडियाची आवश्यकता नाही, स्थानिक पातळीवर निवडणुका लढल्या जाव्यात असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर राऊतांच्या या विधानावरून मंत्री उदय सामंतांनी टीका केली.
आता विषय राहतो महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता. स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं, कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात. मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे.
काही लोकसभेपुरतं होतं असेल, विधानसभेपुरतं होतं असेल, कदाचित ही युती झाल्यानंतर स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या पक्षांबद्दल देखील ते हीच भूमिका घेऊ शकतात. म्हणून मी सुरुवातीपासून सांगतोय की मराठा मराठी माणसाचा जो मेळावा झाला त्याला युतीचं वलय कोणी लावू नये. अजून बरंच पुलाखालून पाणी जायचं शिल्लक आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.